लालबाग राजाच्या विसर्जनासंदर्भात लालबाग राजाचं विसर्जन रात्री दहा नंतर होणार आहे. गेल्या आठ तासांपासून बाप्पाचं विसर्जन हे रखडलंय. समुद्राला भरती आल्यामुळं आणि नंतर अत्याधुनिक ट्रॉलीत तांत्रिक बिघाड झाल्यामुळं विसर्जन हे लांबलेलं आहे. अखेर दुपारी साडेचारच्या सुमाराला बाप्पाची मूर्ती ही तराफ्यावर ठेवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र तरी देखील मूर्ती खोल समुद्रात नेणं सध्या शक्य नाही. त्यामुळे रात्री दहा ते साडेदहाच्या सुमाराला विसर्जन होईल असं सांगितलं जात आहे.
सकाळी बरोबर बारा वाजता सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी सकाळी आठ वाजता आम्ही या ठिकाणी पोहोचलो. परंतु ज्या समुद्राच्या भरतीच्या वेळा होत्या, निश्चित वेळा, त्याच्या वेळेआधीच लालबाग या समुद्राला भरती आली होती. समुद्राला पुन्हा भरती येईल त्यावेळी बरोबर आपण साधारण दहा ते साडेदहाच्या दरम्यान या लालबागच्या विसर्जन त्याच मांगल्यपूर्ण वातावरणामध्ये, त्याच भावनेत, त्याच श्रद्धेमध्ये या समुद्रामध्ये करण्यात येईल.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले. शुभम, खरं तर पहिल्यांदा असं घडतंय की लालबागच्या राजाचं विसर्जन इतक्या उशिरा होणार आहे, रात्री साडेदहाच्या दरम्यान होईल. त्यातच चंद्रग्रहण सुद्धा आहे. सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
जगदीश, जसं तू सांगितलं त्याप्रमाणे उशीर तर झालेला आहे, विलंब तर झालेला आहे, पण मात्र लालबागच्या राजाचं विसर्जन हे आजच होणार आहे. सध्या आपण बघू शकतो मागील दोन तासापासून लालबागच्या राजाची मूर्ती जी आहे ती या ठिकाणी आणून ठेवलेली आहे आणि सोबतच भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती दिसून येत आहे. एकच भाविकांनी गर्दी केलेली आहे फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ करण्यासाठी. आता काहीसा या ठिकाणी अंधार देखील चांगलाच पडायला सुरुवात झालेला आहे जगदीश, तरी देखील उत्साह हा काय कमी नाही झालेला आहे.
हम्म
ठिकठिकाणी भजन जे आहे ते बोलण्यात येत आहे, आरती बोलण्यात येत आहे. प्रत्येक कुटुंब असेल किंवा प्रत्येक आलेला ग्रुप असेल हा आपापल्या परीने या ठिकाणी लालबागच्या राजाची आरती करताना दिसून येत आहे. जगदीश, इथे एक महत्वाची गोष्ट मी तुला सांगू इच्छितो. इतकेच मागील वर्षांपासून मी लालबागच्या राजाचं कव्हरेज करत असतो, त्यामध्ये एक गोष्ट एक माझ्या निरीक्षणामध्ये आलेली आहे की लालबागच्या राजाच्या चरणी ज्यावेळेस आपण लालबाग या ठिकाणी पोहोचत असतो दर्शनाला, तेवढ तिथे जेवढा वेळ नाही मिळत त्यापेक्षा तीन पट चार पट वेळ जो आहे तो सध्या गिरगाव चौपाटीवर मुंबईकरांना मिळत आहे.
हम्म
अक्षरशः सात सात आठ आठ मिनिटं, दहा दहा मिनिटं मूर्ती पुढे उभं राहून आरती करतायत, प्रार्थना करत आहेत, हात जोडतायत, आपल्या काय मागण्या असतील किंवा काही इच्छा असतील त्या मागण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मग दुसऱ्यांना देखील जागा करून देण्यासाठी मुंबईकर जे आहेत या ठिकाणी दिसून आलेले आहेत.
हम्म
जेवढा वेळ आपल्याला मंडळामध्ये देखील मिळत नाही तेवढा वेळ गिरगाव चौपाटीवर जो आहे तो भाविकांना आणि भक्तांना या ठिकाणी दिसताना दिसून येतो आहे.
शुभम, खरं तर तांत्रिक बिघाडामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन रखडलेलं आहे, मात्र भाविकांसाठी पर्वणीच झालेली आहे, कारण आपण दृश्यात पाहतोय प्रचंड गर्दी आहे गणेश भक्तांची.
जगदीश, अर्थातच अर्थातच प्रचंड गर्दी जी आहे ती होत आहे, कारण की माध्यमांच्या सगळीकडनं निरोप जो आहे तो पोहोचत आहे की विसर्जन अद्याप झालेलं नाही आहे, पाणी जे आहे ते ओसरलं आहे आणि त्यामुळे रेतीवर सध्या ही जो तराफा जो आहे तो सध्या रेतीवर आहे, पाण्याच्या आत नाही आहे.
हम्म
पण आणि सगळ्यांनी.
ठीक आहे, तर शुभम यांचा आवाज पोहोचत नाहीये, मात्र माहिती मिळालेली आहे. शुभम, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.